Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज आमच्या मार्केटला जे एक नंबर जे मार्केट झालं ह्याचं टोमॅटोचं, अतिशय एक नंबर मार्केट झालं हे टोमॅटोचं. एक किलो फक्त 5 ते 6 टोमॅटो बसतात. हे नुसतं आमचं साईज दाखवत नाही तुम्हाला आम्ही.
त्याच्यापासून नजरच हटाना अशी क्वालिटी बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी दिलीप तावरे. तर आपण आज सोनगाव बंगला म्हणून इथं राजाळे हद्दीत सोनगाव बंगला म्हणून या गावात आलोय. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ.
नमस्कार, सुखदेव पोंतकुले, सोनगाव बंगला.
नमस्कार. हे पोनकुले साहेब हे प्रगतशील शेतकरी आणि टोमॅटो तज्ज्ञ म्हणलं तरी काय त्यात काय वावगं ठरणार नाही. टोमॅटोतले अगदी तज्ज्ञ म्हणजे पोनकुले असं ओळख केली तरी त्यांची काय वेगळी नाही. तर 2 वर्षापासून हे आपले रामा ॲग्रोटेकचे सगळे प्रोडक्ट वापरतात. तर त्यांना विचारू काय बाबा काय रिझल्ट आहे आपल्या रामा ॲग्रोटेक प्रोडक्टचा, कसं आहे काय?
आम्ही गेल्या वर्षीपासून आम्ही रासायनिक भरपूर वापरून पाहिलं, पण आम्हाला काय त्याचा रिझल्ट आला नाही. मग आम्हाला असंच एक डीलर भेटले दिलीप तावरे म्हणून, आणि आम्ही त्यांच्याकडून जे बायोसमृद्धी आणि नॅनो असे 2 प्रॉडक्ट्स वापरले. त्यातून आम्हाला जे उत्पन्न मिळायला लागलं आणि जी साईज जी व्हायला लागली, आज आमच्या मार्केटला जे एक नंबर जे मार्केट झालं ह्याचं टोमॅटोचं, अतिशय एक नंबर मार्केट झालं हे टोमॅटोचं. आणि आमचं सध्या आता 1 किलो फक्त 5 ते 6 टोमॅटो बसतात फक्त.
आणि
ह्याच्या पुढं आमचे अजिबात बसत होत नाही. आम्ही काल रिझल्ट तेवढा बघितला आहे की 5 ते 6 टोमॅटो बसतात एका किलोमध्ये.
1 किलोमध्ये 5 ते 6 किलो टोमॅटो बसतात,
इतका रिझल्ट आहे आम्हाला. पण त्यासाठी आम्ही बायोसमृद्धी जेव्हा आम्ही दुसरं कुठलं वापरतच नाही सांगायचं म्हणजे.
आणि आज हा प्लॉट म्हणजे आज जो बघतो ना प्लॉट आपण, हा पूर्ण पाण्यात म्हणजे पावसाचा 1 महिना पावसाचा होता तरी पण अगदी त्याला अजिबात काय प्रॉब्लेम आला नाही, बरोबर ना?
हो बरोबर आहे. पूर्ण म्हणजे पूर्णच पाणी होता, पूर्ण म्हणजे ह्यातनं पाणी कसलंही हटतच नव्हतं, तरीसुद्धा आम्ही बायोसमृद्धीमुळं अगदी हे झालं, कवर झाला. पण तिथं जाऊन पहा कसं काय साईज, कसं काय टोमॅटो काय किती काय किती डॅमेज निघतात काय ते फक्त बघा. फक्त एकसुद्धा डॅमेज निघणार नाही तुम्हाला त्याच्यात अजिबात.
अर्ध्यात 5 ते 6 बसायची.
काल सांगवीचा शुक्रवारचा बाजार.
शुक्रवारचा कालचा बाजार झाला तर एक डॅम म्हणून आम्ही सांगवीत नेलतं 2-4 कॅरेट, तर जास्तीत जास्त 4च बसले, 4च बसले अर्ध्यात, आणि 7 बसायचे 1 किलोमध्ये.
हां हां
इतकी साईज झाली ह्याला.
हां, साईज बघा की ग्लिजिंग नुसती साईज बी नाही बघ, ग्लिजिंग काय अगदी त्याच्यावर नजरच हटाना,
केवळ बायोसमृद्धी ज्ञानशक्ती आणि हा ग्लेजिंग ह्याला फक्त बघा, साईज बघा, कलर बघा, सगळ्या गोष्टी फक्त बघा तुम्ही. ते नुसतं आमचं साईज दाखवत नाही तुम्हाला आम्ही.
त्याच्यापासून नजरच हटाना, अशी क्वालिटी बघा.
माल बी जे भरपूर लागलाय, साधारण उडक्यापासून जे माल आहे ते शेंड्यापर्यंत माल आहे, आणि माल जी काय काही तळापासून जी साईज आहे ती तुमच्या शेंड्यापर्यंत तुम्हाला साईज भेटेल बघायला, इतकी साईज आहे यात.
आणि अशी
आणि कुठलं थ्रिप्स नाही वगैरे काय नाही, कुठलं डॅमेज नाही, कुठं काय डंक नाही, काय काही सुद्धा नाही.
नाही चांगली क्वालिटी.
एक नंबर.
कशामुळे झालं हे म्हणजे काय?
हे बायोसमृद्धी म्हणजे ज्ञानामुळं रामा ॲग्रोटेक, या रामा ॲग्रोटेकचं एक नाही.
रामा ॲग्रोटेकचे आपले रूट मॅजिक बायोसमृद्धी हे वापरलं. तर आता तुम्ही बरेच दिवस टोमॅटोतलं म्हणजे तज्ज्ञच झालाय, तर तुम्ही कसं नियोजन करता थोडं आमच्या शेतकऱ्यांना?
हो हो, आम्ही सुरुवातीला 4.5-5 फुटे पट्टा काढतो, त्यावर थोडं आम्ही ड्रीप हाताळतो, शेणखत एखादा टेलर टाकतो, नंतर आम्ही हवा नंतर बुजवून आम्ही काय करतो हे करतो, बुजवून घेतो आणि आम्ही रोपं लावतो.
हां, बेडवरच. हां
रोपं लावलं की आम्ही हे बायोसमृद्धीचं आणि ज्ञानोचं आम्ही ड्रेचिंग लगेच करून घेतो.
हां.
ड्रेचिंग केलं आहे की नंतर आमची खालनं फवारणी वरनं फवारणी चालूच असते सारखी कंटिन्यू. त्यामुळे आम्हाला रिझल्ट एकच नंबर येत असतो सारखा दरवर्षी आमची. ह्याशिवाय आम्ही दुसरं कुठलं वापरत बी नाही. जर टोमॅटो लावायचं असेल तर त्यांनी रामा ॲग्रोचं फक्त बायोसमृद्धी आणि ज्ञानोस हे फक्त 2 प्रॉडक्ट्स घ्यावं. आणि टोमॅटोचं कसं व्यवस्थापन झालेलं असं मी सांगायचं म्हणजे फक्त बायोसमृद्धीचं ज्ञानोचं कुठलं सुद्धा दुसरं वापरू नाहीत. फक्त रिझल्ट एकच नंबर आहेत, रिझल्ट काय नाही, रिझल्ट एकच आहे.
रिझल्ट कसे आहेत त्याचे तुम्हाला? सोडल्यानंतर किती दिवसात रिझल्ट?
सोरड्याने 5 दिवसात रिझल्ट तुम्हाला येतो लगेच. पाच दिवस फुगवून बिगवून एकच क्षमता हे करणं.
फुगवण बिगवण. आता तुमचं जे मटेरियल आहे
आत्ता सध्या जे आम्ही मटेरियल सोडलं ते फक्त त्याच्यावर साईज फक्त बघा,
असं साईज भेटली हो तुम्हाला कुठं बाहेर?
साईज आत्तापर्यंत नाही ती, पण आम्ही 2 वर्षापासून आम्ही हे वापरल्यामुळे आम्हाला ही साईज भेटते.
दुसऱ्या शेतकऱ्यांनी वापरायला काय हरकत?
दुसऱ्या शेतकऱ्यांनी काही सुद्धा अडचण नाही, आमच्या प्लॉटमध्ये यावं किंवा आम्हाला जरी बोलावं किंवा कंपनीला बोलावं, आम्ही तिथं मार्गदर्शन करून घेऊ सांगू शकतो की तुम्ही राम वापरा, बाकी कुठलं वापरू नका. एक डेमो म्हणून सुद्धा आमच्याकडून घेऊ शकता तुम्ही.